बरिस्टर रामराव देशमुख शिक्षण संस्थेच्या वतीने आज भव्य मेराथन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत बुलढाणा जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील स्पर्धकांनी सुद्धा भाग घेतला होता. पाच किलोमीटरची ही मेराथन स्पर्धा आज घेण्यात आली. यामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ असे चार क्रमांक ठरवण्यात आले. या चार क्रमांकामध्ये जळगाव खानदेश, बुलढाणा, वाशिम आणि हिवरखेड या ठिकाणचे स्पर्धक विजयी झालेत. त्या सर्व स्पर्धकांचा सत्कार आणि सन्मान यावेळी बरिस्टर रामराव देशमुख शिक्षण संस्थेच्या संचालकांनी केला. यावेळी मान्यवरांनी सुद्धा आपले विचार मांडले.
असे जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय कार्यक्रम पावसाळा आपल्या जळगाव संग्रामपूर तालुक्यामध्ये होतील आणि बापू तुमच्यासारख्या लोकांचे आशीर्वाद नेहमी लागतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ह्यावेळी बोलताना बरिस्टर रामराव देशमुख शिक्षण संस्थेचे अध्यक्ष राजेश्वर बाप्पू यांनी मार्गदर्शन केले.
आमचे प्रल्हाद भाऊ दातार, सचिन भाऊ, आमचे शेळके सर, त्यांचे सर्व सहकारी, आमचे भोपळे सर व त्यांची सर्व टीम या ठिकाणी आयोजनाचं मोठं जे हा कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी ज्यांनी प्रण केलं ते भामोद्रे आणि त्यांची सर्व टीम, मेहंदे, इटेवार, भिसे, पांडेजी जे पुरस्कार आवून पुरस्कार देत आहेत. आमचे दामोदरजी, निश्चितच हा कार्यक्रम जरी छोटा असला तरी या कार्यक्रमाला आयोजित करण्यासाठी उदार मतवादी लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचा उद्देश हाच आहे, उद्देश हा साफ आहे की या शौर्याच्या भूमीत शौर्यवान युवक या ठिकाणी घडावेत. केवळ कुठेतरी पांडित्यत्व जपून एक संकुचित विचारसरणी दूर ठेवून निकोप अशी स्पर्धा या ठिकाणी घडवण्यात आली. आमच्या रोंदळे सरांना त्यांना आदर्श शिक्षकाचा पुरस्कार मिळालेला आहे, त्यांच्यासाठी एक वेळ तुम्ही टाळ्या वाजवायला पाहिजे. आणि त्यांच्याही ज्या प्रकारे शाळेत असते, शाळेचे शिक्षक जसे कोणत्याही विद्यार्थ्याच्या बाबतीत भेदभाव करत नाही, त्याच प्रकारची या ठिकाणी स्पर्धा झालेली आहे.
वर्गात जरी सगळे विद्यार्थी असले तरी सर्वांना पुढे नेण्याचं काम जसं शिक्षक करतात तसंच बामोत्रे तुमच्या या टीमने या ठिकाणी प्रत्येकाला प्रोत्साहित करण्याचं काम केलेलं आहे. दुरून दुरून स्पर्धक आले, वाशिमवरून आले, जळगाव खानदेशवरून आले, बुलढाण्यावरून आले, पण एक कौठाचं नाव घेऊन आता त्या ठिकाणी जातील. आपली निकोप स्पर्धा आणि आपल्या आपलं मत, उदारमती मत हे त्यांच्यासोबत ते घेऊन जातील. या स्पर्धकांना सर्वांना शुभेच्छा देतो. अध्यक्ष म्हणून जास्त न बोलता हा कार्यक्रम संपला या ठिकाणी जाहीर करतो. सर्वांना विनंती करतो, नाश्ता केल्याशिवाय कोणी जायचं नाही. आयोजकांना तुमच्यासाठी बरोबर.
बॅरिस्टर रामराव देशमुख शिक्षण संस्थेच्या वतीनं आज भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि या मॅरेथॉन स्पर्धेला अनेक जिल्ह्यातून विद्यार्थी खेळायला आले होते, धावायला आले होते. त्यापैकी प्रथम पुरस्कार भेटलेल्या या प्रथम खेळाडूचा आपण अभिनंदन करू. बेटा, तू तुझं संपूर्ण नाव वगैरे सांग आम्हाला.
कार्तिक वाल्मिक चव्हाण, जिल्हा जळगाव खानदेश, ता- राहणार चाळीसगाव.
बरं, आता या ठिकाणी तू आल्याबरोबर तुला हे प्रथम पुरस्कार भेटलेला आहे.
हो.
याचं याचं स्वरूप कसं आहे, किती रुपये आहे, काय आहे?
प- प- प्रथम ब- बक्षीसला पाच हजार रुपये, द्वितीयला तीन हजार आहे, अ, तिसऱ्याला दोन हजार रुपये.
हा, तू हे सर्व मिळवताना आतापर्यंत भरपूर प्रॅक्टिस केली असेल, म्हणजे रोज किती रनिंग करतो तू गावात?
हो. रोज जेवढं कोच साहेब सांगतो तेवढं रनिंग करतो. मला मेडल आहे नॅशनलला, स्टेटला.
अच्छा, या अगोदर पण बऱ्याच ठिकाणी तुला बक्षीस मिळालं असेल.
हो, या याच्या अगोदर बरोच ठिकाणी बक्षीस मिळाले. आता चार महिन्यातनं पहिले फर्स्ट रेस केली, माझ्या पायाला इंजुरी झाली होती, त्याच्यामुळे चार महिन्यातनं आज रेस केली.
बरं,
आज.
ठीक आहे. अशा पद्धतीने अत्यंत चांगल्या पद्धतीने खेळाडू या ठिकाणी आल्यानंतर या खेळाडूंनी एक चांगला विक्रम इथं विक्रम मिळवलेला आहे आणि प्रथम स्वरूपाचे बक्षीस या जळगाव खानदेश जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांनी दिलं आहे, त्याबद्दल त्याचा आपण अभिनंदन करू. धन्यवाद. कॅमेरामॅन सुरेश प्रल्हाद दातार, Sakshidar News, Sangrampur.